बनावट दिव्यांग प्रमाणपत्र बनवून शासनाची फसवणूक करणाऱ्या देवळाली प्रवराच्या बंटी बबलीला राहुरी पोलिसांनी अटक केली आहे. ताज निसार पठाण व रुबीना ताज पठाण या पती पत्नींनी बनावट दिव्यांग प्रमाणपत्र बनवून घेऊन संजय गांधी निराधार योजना व इतर दिव्यांगांना मिळणाऱ्या योजनेचा लाभ घेऊन शासनाची अचानक केल्याबाबत देवळाली प्रवराचे तत्कालीन तलाठी दीपक नामदेव साळवे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास अनुषंगानं नमूद पती पत्नीला ताब्यात घेऊन सदर गुन्ह्यात अटक केली असून न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाकडून आरोपी त्यांना चार दिवसाची पोलीस कोठडी मिळाली आहे. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, गणेश लिपणे, राहुल यादव, शेषराव कुटे, वृषाली कुसळकर, अंजली गुरव, संतोष दरेकर यांनी सदरची कारवाई केली आहे. S R B न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.